कधीही माझ्या मराठ्यांनी जात बघितली नाही. मग ते येवल्याचा असू, नाही तर तो बीडचा असू, नाही ते बारामतीचा असो, किंवा तो यवतमाळचा असो, किंवा तो कुठलाही असो, कधीही माझ्या मराठ्यांनी जात बघितली नाही. मग ते येवल्याचा असू, नाही तर तो बीडचा असू, नाही ते बारामतीचा असो, किंवा तो यवतमाळचा असो, किंवा तो कुठलाही असो. तुम्ही म्हणता त्याचं नाव कोण घ्यायला, तेव्हा म्हणतो नाही ना, आपला धंदा तसा नाही, आडा आला की वाजविलाच. अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाही. ही पहिली आणि शेवटची संधी, आणि आंदोलन पण पहिलं आणि शेवटचंच. इथं आमच्या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिला. या राज्यातल्या पंच्याहत्तर वर्षात जेवढे पक्ष झाले त्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांना मोठं करण्याचं काम माझ्या बापजाद्या मराठ्यांनी केलं. एकही पक्ष असा नाही किंवा त्या पक्षातला एकही नेता असा नाही की त्याला माझ्या मराठ्यांनी मोठं नाही केलं. माझ्या बापजाद्या मराठ्यांनी मोठं करण्याचं कारण एकच, ते म्हणजे हे आपले. कधीही माझ्या मराठ्यांनी जात बघितली नाही. मग ते येवल्याचा असू, नाही तर तो बीडचा असू, नाही ते बारामतीचा असो, किंवा तो यवतमाळचा असो, किंवा तो कुठलाही असो, माझा बापजादा मराठ्यांनी कधीच यांच्या जात बघितली नाही. आमचा आहे म्हणून यांना मदत केली आणि यांची पक्षात मान आणि प्रतिष्ठा वाढवली. आज माझ्या लेकरं मराठ्यांचे फाशी घ्यायला लागले, आत्महत्या करायला लागले, तर हे सगळे मिळून आमच्या मराठ्यांच्या लेकराच्या विरोधात बोलायला लागले. म्हणजे याचा अर्थ असा होतो, आम्ही तुम्हाला आमची म्हणून मदत केली, पण तुम्ही आम्हाला आपलं मानतच नव्हतात, हे आत्ता आमच्या लक्षात आला. आता पाच का होईना आमच्या लोकांचं योगदान तुमच्यासाठी असणार. एकदा तरी उपकाराची परतफेड केली पाहिजे. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, तुम्ही जर अंतरवालीला आले आणि मी जर तुम्हाला चहा पाजला तर त्याचा अर्थ असा होतो मी तुम्हाला आपलं मानतो. आता मी बारामतीला आलोय, तुम्ही जर मला चहा नाही पाजला तर त्याचा अर्थ असा होतो तुम्ही मला तुमचं मानतच नाही. हीच प्रकार त्याही वेळेत झाला. आमच्या बापदाद्याने तुम्हाला खूप मोठं केलं, पण आज आमचे लेकरं मोठे करायची वेळ आली तर तुम्ही आम्हाला म्हणताय आमच्या आरक्षणात येऊ नका. तेव्हा तो उगाच उगाच गप्पा आणतो तिथं बसून, आमच्यात येऊ नका आणि खालचं घ्या आणि वरचं घ्या. कोणचं घेतो रे? खालचं द्या ना वरचं द्या ना.
खातोचे खातो, आमचंच खातो. त्याने तर मध्ये असा एक शोध लावला, तेव्हा म्हणला आमचा नोकरीतला टक्काच कमी झाला आरक्षण असून, आणि मग आमची काय फजिती असत. आणि त्यांचं दोघांचं चुकलं म्हणतात, असं म्हणतात बरं का लोक, मला माहित नाही, त्यांचं त्यांचं चुकलं. ते म्हणतोय सांग मग मोजे कोणाचा किती टक्का आहे. ते म्हणतो मला आताच कुठे हिशेब होतो, नंतर सांगतो. म्हणजे तुम्हाला आरक्षण असून आरक्षण खातो, ओपन मध्ये येतो, ईडब्ल्यू सह तूच खातो, तरी म्हणतो आमच्या तू खातो किती एकटा, आमच्या गावात तो एक घर नाही तरी तुला तीस टक्के आरक्षण कसं काय, एक बी घर नाही. माणसानं किती खावं आणि किती खावं नाही याचं भान ठेवलं पाहिजे. आता आपण ठरवून घेतलंय, आपलेच लोक आपल्या विरोधात घालायला लागलेत सरकार, म्हणून चोवीस पर्यंत यांना काही बोलायचंच नाही, यांना काय बोलायचं बोलून द्यायचं असं ठरलं. कारण हे जाणून बुजून करायला लागले, म्हणून आपण बी ठरवलंय काय यांना आता चोवीस पर्यंत काही बोलत नाही. म्हणून चोवीस तारखेला तुमची मराठा समाज गाठ आहे आता. हा, तुमचे चाळीस दिवस संपले की तुमचं आमच्या समोर आहे. मग आता तुम्ही कसे देत नाही ते आता बघत आहेत मराठे सुद्धा, कारण आमच्या बी अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला. आणि भावावर तुमच्या पायाला हात लावून सांगतो, अशी संधी पुन्हा मराठ्याला येणार नाही, या संधीचं सोनं करा. तो माझ्या दणका ठेवला, याचा बालेकिल्ला आणि त्याचा बालेकिल्ला. काय याचा बालेकिल्ला कोणाचा? हे राज्य जनतेचं आहे, हे राज्य मराठ्यांचं आहे, सगळ्या जाती धर्मांचं आहे. आधी आमचे बालेकिल्ले, मग तुमचं काय असेल ते नंतर बघू. ओबीसीला चौदा टक्के मंडल कमिशन आरक्षण दिलं, आज ओबीसीला बत्तीस टक्के आरक्षण. मंडल कमिशननं नव्वदला ओबीसीला आरक्षण दिलं चौदा टक्के. चार वर्षात ते आरक्षण तीस टक्के झालं, चारच वर्षात. आणि तुम्ही मराठी नुसते झोपा, आरक्षण नाही म्हणून नोकऱ्या लागत नाही. तुमच्या डोळ्यात देखता तुमचं हक्काचं सोळा टक्के आरक्षण खैरात असल्यासारखं वाटून टाकलं. त्या वरच्या सोळा टक्के आरक्षणाचे नऊ उपवर्ग बनवले. तुम्हाला नियमानं दिलेलं फक्त चौदा टक्के ते तुम्ही घेतलं पाहिजे, बाकीचं मराठ्यांचं ते दिलं पाहिजे. आज पण ते सोडायला तयार नाही. खायची सवय लागली त्याला. त्याचं एक बी घर नाही आमच्या गावात, एक बी. तरी म्हणतो मायाच्यात घुसू नका. तो काय जे रे मायाच्यात घुसू नका. तुम्ही म्हणता त्याचं नाव कोण घ्यायना. तो म्हणतो नाही नाही आपला धंदा तसा नाही, आडा आला तो वाजविलाच. त्याचं म्हणणं आहे बा माया एकट्याच्याच मागं लागली आणि महा मराठा आरक्षणाला विरोध नाही. संपला विषय. विरोध नाही म्हणल्यावर कशाला बोलायचं? विरोध केला मग मला बी काही काम नाही, चला दुकानावर. कारण ते कोणी असो मी त्याला सोडितच नाही, मी भेट फेत नसतो. आणि भ्यायला माझ्याजवळ काय, माझ्याजवळ काही नाही, माझ्याजवळ ही ताकद. माझ्या घरावर जाताना मला संपवायला माझ्या घरावर जाताना तर माझ्या घरावर सिमेंटाचे पत्रे ते भांगारात विकत नाही. मी भेट नसतो आणि आपल्यापाशी तसा धंदा बी नाही. त्यांना असे ऐकणारे लोक लागत आहेत. ऐकणारे म्हणजे खाली बस म्हणलं बसला पाहिजे, उठ म्हणलं उंद आंदोलनात की लगेच उठला पाहिजे. मी उठत बी नसतो आणि बसत बी नसतो. ते बस म्हणल्यावर मग मी उभा राहत असतो, मग ते उठ म्हणल्यावर मग तर बसल्यावर उठतच नाही. त्यांना वाटलं मी कसला का दिसतो ना, असं कसला का नाही दिसत का. त्यांना वाटलं याला आता बिंगून टाकू आपण. जेव्हा दोन तीन बाऱ्या भरगडीले अरे म्हणजे ते लय बेकार आहे. त्यांची बी चूक नाही. मला किती बाऱ्या मोजिलं तरी मी पस्तीसच किलो भरतो. मी दिसतो बी बँड मध्ये फुळफुळ वाजवणार असल्यावर. पण जेव्हा आडवं प्रश्न उत्तर सुरू झाले तेव्हा म्हणले हे सोपं नाही, हे बोलूनच देत नाही म्हणे कोणाला. त्यांच्या त्यांच्यात गप्पा चालायच्या मुंबईत भाकरी खाताना. त्यांचे लोक मला सांगत नाहीत का सगळे त्यांचेच आहेत का काय? ते मला सांगतात रात्री काय गप्पा चालल्या होत्या. ते म्हणतात लय निवार माथ्याचा आंदोलक रे, ऐकतच नाही. मी ऐकू शकत नाही. मी जातवान मराठ्याचा आहे. मी काम यांच्यासाठी करतोय, तुमच्यासाठी नाही. माझ्या जातीवर पिढ्याला फार अन्याय झाला, ते अन्याय बंद करण्यासाठी आम्ही मराठी एकत्र आलो, तुमचं ऐकण्यासाठी नाही. मी माझ्या मराठा समाजाची मरेपर्यंत गद्दारी नाही करू शकत. यांना माहित होतं दमिणारे म्हणून, आणि यांना चांगलं माहित आहे माझ्या संसार. याच्या गाडीत एकदा बसले की उपाशी दिवसभर. कारण मी तिथूनच सांगितलेलं आहे, ज्याचा वजन कमी करायचं त्याचं औषध माझ्याजवळ आहे, फक्त दोन चार दिवस माझ्या संग करायचे, भाकरच खायला मिळत नाही.
जो रायगडवर किंवा शिवनेरीवर न थांबता चढल त्याला कोणताच रोग झाला नाही म्हणून समजायचं. त्याची सर्व्हिसिंगच झाली दोन चार वर्षाची. एकदाच फक्त नॉनस्टॉप चढायचं आणि नॉनस्टॉप उतरायचं. माणसाच्या शरीराची सर्व्हिस. आरक्षण समजून घेतलं ते रात्रीच आरक्षणात गेले. आपण समजून नाही घेतलं, आपण आणखी तिथंच आहे. ज्याने समजून घेतलं ते रात्रीच आरक्षणात गेलं आणि सकाळी नोकरीला बी लागलं. आपल्याला मेळ बी नाही लागला. आरक्षण देणारे बी आपलेच आहेत आणि आपलंच देणारे आहेत. आपल्याला मागे ठेवून दुसऱ्याच्या घशात आपलं आरक्षण घातलं आणि आपले लेकरं बरबाद झाले. तरी आपण आणखीन धिंगाणाच घाला. मागच्या बाजूने बडबड कमी करून टाका तुमची, काहीच काम नाही तुम्हाला. मागच्यामुळेच आरक्षण लवकर मिळालं. मराठा आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आली. मराठा आरक्षणाचा लढा आणि मराठा आरक्षण विषय हा आता अंतिम टप्प्यात आहे. निर्णयाच्या प्रक्रियेत मराठा आरक्षणाचा लढा येऊन थांबला. आपण सरकारला चार दिवस दिले होते, जमानाच का काय तुम्हाला माईक द्यायचा तुम्हाला? मग बसा ना गप, अर्धा घंटा तरी आरक्षण ऐका. आलेली संधी नका घालू. आता नसन दिसत तर ऐकू येत असलं तेवढंच ऐका. दिसायसाठी लय आपल्याला लय पुढं दिसलं पाहिजे. मोटरसायकलवर मागून बसला तरी पुढं डुकून बघ. एवढं मोठं हाताखालून आरक्षण निघून गेलं तरी बेसावध राहिलं. आईबापाने कष्ट करायचे, पोरं शिकवायचे, पैसे कमी पडले तर व्याजानं काढायचे, पण पोरं शिकवायचे. स्वप्न दोघांचं एकच, बापाचं, आईचं आणि मुलाचं. बापाचं स्वप्न एकच, काबड कष्ट करून लेकरं शिकवले, पण माझ्यासारखं कष्ट माझ्या मुलाच्या वाट्याला नाही आलं पाहिजे, त्याला नोकरी लागलीच पाहिजे, म्हणून आम्ही कष्ट करतोय. ही आई बापाचं स्वप्न. मला जर तुमच्याशी गद्दारी करायची असते ना तर लय सोपं होतं. आजकाल एखाद्या मंत्र्यानं किंवा आमदारानं जर खांद्यावर हात टाकला ना, दुसऱ्या दिवशी माणसं नीट बोलतच नाही एकामेकाला. आपल्यापाशी अख्खं मंत्रिमंडळ बसून होतं आणि पक्ष बी.
पण या मराठा समाजासाठी मी माझी एक इंचही नियत ढळू दिली नाही, एक इंचही. कारण मराठ्यांशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. माझ्या मराठा समाजाला मी मायबाप म्हणलंय, त्या मराठा समाजाशी मी मरेपर्यंत गद्दारी करू शकत नाही. आज सकाळपासून शिवनेरी गडावरून सुरुवात केली. हे माया संशय होते ना, हे काय म्हणले मला माहिती आहे तुम्हाला? हे आत्ता दमत येईल मी गडावर चढताना मला माहिती आहे रायगड कसा चढायचा आणि शिवनेरी गड कसा चढायचा. किंवा त्या मुलीचं स्वप्न, माझ्या आई बाबांना बघितलेलं स्वप्न मला पूर्ण करायचंय. माझ्या आई बाबाच्या वाट्याला आता कष्ट नाही आले पाहिजे. त्यांनी खूप कष्ट केले, पण दोघांचंही स्वप्न धुळीस मिळालं. एका टक्क्यावर हुकला आणि सुशिक्षित बेकार म्हणून घरी बसला. मुलाचं आणि बापाचं दोघांचंही स्वप्न संपून गेलं. याला मूळ कारण आरक्षण. आपण शिकत राहिलो, कापरे कोपरे बंद झाले पाहिजे बोलायचे. दोघांचंही स्वप्न पूर्ण झालं नाही, याचं मूळ कारण होतं आरक्षण. आपण आरक्षणाच्या मुळात गेलो नाही. आपण खूप सभा घेतल्या, पण लेकरांच्या भविष्याच्या मुळात नाही गेलो आपण. आता मराठ्यांनी घराघरातल्या आरक्षण समजून घेतलं. आपले सुद्धा ज्यांना आरक्षण माहीत होतं त्यांनी आपल्याला शिकवलं नाही. आपल्यात सुद्धा इतके नमुने भारी आहेत, त्यांना आरक्षण माहीत असून सुद्धा आपल्याला शिकवलं नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. त्याला वाटतं जर याला शिकवलं आणि हे जर हुशार झालं तर माझ्याकडे यायचं नाही, म्हणजे याच्याकडे यावात म्हणून यांनी आपल्याला शिकविलं नाही आणि आपल्या पिढ्या बर्बाद होऊन बसल्या. म्हणून सांगतो, आपल्याला जो विषय हाताळायचा आंदोलनात, मग आंदोलन कोणताही असो, अगोदर त्याच्या मुळात जा. तुम्ही पोरं शिकवताना मागच्याच पिढीत जर ठरवलं असता आरक्षण आवश्यक आहे तरच पोरं शिकून फायदा आहे, तर तुम्ही आरक्षणच घेतलं असतं.
जे जे आरक्षणाच्या मुळात गेले त्यांनी आरक्षण घेतलं. आपल्याला जितकं जीवन जगताना पाणी गरजेचं आहे तेवढंच आता भविष्य आणि अस्तित्व टिकवण्यासाठी आरक्षण गरजेचं आहे. मराठा समाज चारही बाजूने घेरला, मराठ्यांना काही मिळू द्यायचंच नाही असं चहू बाजूनी आपल्याला घेरून ठेवले. खाणार आपलं, जगणार पण आपल्याच जीवावर. मग काय द्यायची वेळ आली की मराठा घेरलाच म्हणून समजा. आणखीन तरी सावध व्हा, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आणखी तरी सावध व्हा. आपला हक्काचं आरक्षण आपल्याला मिळवण्यासाठी आता मागे सरकू नका. अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाही. ही पहिली आणि शेवटची संधी आणि आंदोलन पण पहिलं आणि शेवटचंच. जी ताकद लावायची ती लावायची. ज्यांनी ज्यांनी आपल्याला खेटायचं ठरविलंय त्याला खेटायचं ह्या ह्या शब्दावर आता मराठ्यांनी ठाम व्हायचं. आता आपल्या पुढं गत्यंतर नाही, कारण आपण तुम्हाला लयच उशिरा कळत का काय का माझी भाषाच कळणार त्यांच्या म्हणे तुम्हाला, त्यांना माझी भाषा कळत नाही, माझी मराठवाड्याची भाषा आहे. आता मला येईल तशीच बोलणार ना मी, मलाही शुद्ध बोलता येत नाही आणि बोलायला गेलं एखादा अनुस्वार हुकल्यावर मग काय करायचं? मी जर त्यांच्या संग चर्चा करायला लागलो ना, त्यांना जर माझी भाषा एखादा शब्द जर नाही कळाला त्या अधिकाऱ्याला विचारते त्याचा अर्थ काय होतो, त्याला मेळ नाही लागला ते मला फोन करते त्याचा अर्थ काय होतो, म्हणलं मला नाही माहित जाऊन तिकडे. मी जातवान शेतकऱ्याचा पोरगा आहे, जातवान मराठ्यांची अवलाद आहे माझी. मी जी भाषा आहे त्यात बोलणार, पण कायदा सोडून बोलणार नाही आणि मराठ्यांना आरक्षणच आम्ही मिळवणार.